हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या फूड वर्ल्डमध्ये. तर आज आहे वर्षातील पहिली पुत्रदा एकादशी आणि तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची पूजा जी आहे ती संपन्न झालेली आहे. धूप दीप अगरबत्ती लावून पूजा जी आहे ती संपन्न करून घेतलेली आहे आणि आज नैवेद्यामध्ये काय स्पेशल असणार आहे नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजचा आगळा वेगळा पदार्थ काय असणार आहे, काय स्पेशल असणार आहे, तर या ठिकाणी आपण घेतलेले आहेत गाजर. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये गाजर जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलेले आहे. त्यासोबतच गाजर जे आहे ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर वरचा जो भाग आहे थोडंफार जो साल असते वरती ते आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये थोडीफार जी साल असते वरती ती काढून घ्यायची आहे. स्लायसरने या ठिकाणी आपण साल जी आहे ते काढून घेणार आहोत आणि एक एक करून गाजर जे आहे ते स्वच्छ असे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर या ठिकाणी बघू शकता गाजर जे आहे ते स्वच्छ असे करून झालेले आहेत. वरची साल जी आहे ती काढून घेतलेली आहे आणि त्यासोबतच वरचा देठाकडचा भाग आणि खालचा जो भाग आहे तो आपण या ठिकाणी काढून टाकलेला आहे आणि छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही गाजरच्या तुकड्याऐवजी इथे गाजर किसून देखील घेऊ शकता, पण आपण आज वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे गाजर जे आहेत ते छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीमध्ये जितके शक्य होईल तितके बारीक जे आहे ते आपल्याला तुकडे या ठिकाणी करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता गाजराचे छान असे बारीक बारीक जे आहे ते तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर करणार आहोत आपण पुढची तयारी. तर या ठिकाणी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला हे तुकडे जे आहे ते टाकायचे आहेत आणि पाणी न टाकता छान असा त्याचा क्रश जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर थोडे थोडे करून जे तुकडे जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि बघू शकता पाणी न टाकता छान असा त्याचा क्रश जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. आणि त्यासोबतच आपण बाकीचे जे आहे ते शिल्लक राहिलेले तुकडेसुद्धा याच पद्धतीमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आपण पाण्याचा अजिबात वापर केला नव्हता, पाणी न टाकता छान अशी क्रश जी आहे ती त्याची तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आपण एक एक करून हे सर्व तुकडे जे आहे छान असे क्रश करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. छानसा असा गोडाचा पदार्थ जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर एक वाटी या प्रमाणामध्ये हा क्रश जो आहे तो तयार झालेला आहे. एका भांड्यामध्ये अर्धा टेबलस्पून इथे तूप जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव कप या प्रमाणामध्ये तांदूळ जे आहे ते 2 ते 3 मिनिटांसाठी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही रोजच्या वापरातले तांदूळ घेतले तरी देखील चालेल. 2 ते 3 मिनिटं छान असे खरपूस भाजून झाल्याच्या नंतर हे तांदूळ जे आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि त्यासोबतच त्याच भांड्यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये तूप टाकायचं आहे आणि एक वाटी प्रमाणामध्ये जो गाजराचा जो क्रश घेतलेला तो सुद्धा आपल्याला तुपावरती 3 ते 4 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, कारण की यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. ते इथे आवश्यकतेनुसार दुधाचं प्रमाण जे आहे ते ठरवायचं आहे. तर इथे बघू शकता जो आपण तांदूळ जे आहे ते भाजून घेतलेले तुपावरती ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि एकजीव करून घ्यायचे आहेत. तर मध्यम गॅसवरती सगळी प्रोसेस सुरुवातीला आधी आपण करणार आहोत. आवश्यकतेनुसार, गरजेनुसार, चवीनुसार यामध्ये साखर टाकायची आहे. त्यासोबतच इथे 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये बदामाची पावडर टाकलेली आहे, वेलची पावडर टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आज आपण गाजराचा हलवा न बनवता छानशी अशी गाजराची खीर जी आहे ती आज बनवलेली आहे. घट्टसरपणा येईपर्यंत खीर जी आहे ती आपल्याला वाफवून घ्यायची आहे. यामध्ये दुधाची कन्सिस्टन्सी जी आहे ती आवश्यकतेनुसार ठरवायची आहे. तर बघू शकता छान अशी आपण वाफ काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली गाजराची खीर. खूप आगळा वेगळा पदार्थ आज आपण असं बनवलेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली गाजराची खीर. नेहमीप्रमाणे गाजराचा हलवा न बनवता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज आपण बनवलेले आहे. या ठिकाणी तुम्ही क्रश न वापरता गाजर किसून वापरलं तरी देखील चालेल आणि असा साधा सोपा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे.